काका नमस्कार.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
प्रकाश जनार्दन कुलकर्णी.
बर बर बर. वय किती आहे तुमचं आता?
माझं वय पंचेचाळीस आहे सर.
पंचेचाळीस आहे.
हां.
बरं, तुम्हाला काय त्रास होत होता म्हणून हा ड्रॉप दिला होता आपण?
मला सर ॲसिडिटी होत होती, छातीमधनं अशा गुळण्या येत होत्या बाहेर आणि कप तयार होत होता आणि बेडका तयार व्हायचा आणि बेडका तयार झाल्यानंतर असं खोकलं की तो बेडका बाहेर पडत होता आणि नंतर अशा कडवट कडवट अशा गुळण्या यायच्या बाहेर, परत आंबट लागायचं.
बर. हां, बर. हां हां. हां. बर बर. गुळण्या यायच्या कडवट.
आणि हा ड्रॉप घेतल्यापासून मी प्रत्येकी हां.
हां हां हां. हां. बी ऍसिड ड्रॉप जो आहे हा हा किती दिवस झाले देऊन तुम्हाला?
सर, मला देऊन हे दोन दिवस झाले सर.
दोन तीन दिवस झाले.
हां, दोन तीन दिवस झाले.
बरं बरं. शनिवारी का शुक्रवारी दिला तुम्हाला?
हां सर, मला श शनिवारी दिला हा ड्रॉप, शनिवारी ड्रॉप दिला.
शनिवारी दिला. बरं, किती कसा घेतला तुम्ही तो?
मी प्रत्येकी पाच थेंब टाकले, तीन टायमाला मी घेतला.
एक कपभर पाण्यामध्ये पाच थेंब टाकून घेतला.
हां हां.
बरं, कसं वाटलं तुम्हाला ड्रॉप घेतल्यानंतर?
सर, हा ड्रॉप घेतल्यापासून तर आता मला फ्रेश आहे, आता पण फ्रेश आहे आणि माझा ड्रॉप हा चालूच आहे.
बर. ॲसिडिटीचा त्रास तुमचा?
अजिबात नाही आहे सर, अजिबात नाही, गुळण्या वगैरे काय नाही आहे.
हां, गुळण्या वगैरे येणं? हा. बर.
मी दीड मी अर्धी भाकरी खात होतो, मला आता एक भाकरी पचते.
हां, एक भाकरी पचन व्हायला लागली तुम्हाला.
हां,
बरं, पोट गच्च वगैरे काय?
एकदम जाम होत होतं, मला चावड्यावर बसता येत नव्हतं.
बर.
आता ते मला चावड्यावर बसता येते आणि मला जोर बैठके पण काढता येत आहेत.
<laughs> जोरपेट्या काढल्या. बा, ह्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे पोट गच्च राहतो ते कमी वाटायला लागलं ते,
सर, मला पोट असं डम डम धरत होतं, डब.
म्हणजे गॅस ट्रबल होता.
हां हां हां.
हां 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 हां.
आता थोडंसं फ्रेश आहे मला, एकदम कमी आहे, एकदम कमी आहे.
कमी झालं ते. बर. तुम्हाला गुळण्या वगैरे असं येत होत्या, आंबट गुळण्या वगैरे ते येतात का आता?
आंबट गुळण्या, कडवट लागायचं, असं कडू कडू एक लागायचं तोंडात, ते सगळं कमी झालं सर.
हम्म. बर बर बर. सगळं कमी झालं.
हो हो, ठीक आहे.
ड्रॉप कंटिन्यू राहू द्या, ज्या वेळेला गरज वाटेल एक दोन तीन दिवस चालू राहू द्या आणि परत गरज वाटेल तसं वापर करा.
हो, ठीक आहे सर, ठीक.
ठीक आहे, ओके. हा ड्रॉप ड्रॉप कसा वाटला तुम्हाला?
मला छान आहे ड्रॉप, हा चांगला आहे.
हां हां हां. ठीक आहे, ओके.